पुण्यात महिलांच्या न्याय आणि हक्कासाठी महिला दिनाचे औचित्य साधत संतुलन शेतकरी कष्टकरी महिला परिषदेच्या अध्यक्ष ॲडव्होकेट पल्लवी रेगे आणि दगडखाण कामगार विकास परिषद महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट BM Renge यांच्या नेतृत्वाखाली विधान भवन ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत महिला अत्याचारांच्या विरोधात भव्य निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक अध्यक्षा तृप्ती देसाई यांनी मोर्चाला उपस्थित राहून नेतृत्व केले. तसेच वाघोलीच्या माजी सरपंच जयश्री सातव यांनी मोर्चाला पाठिंबा दर्शवला. संतुलन संस्थेच्या अध्यक्ष वंदना भुजबळ, बेबी बोखले, कौशल्य पांडे, कांचन ओवाळ, सुरेखा गायकवाड, जहिरा शेख यांच्यासह पुणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने महिला आणि युवती उपस्थित होत्या.
हो, आम्ही देतो.
बोला सर, बोला. जिंदाबाद. ॲडव्होकेट BM रेगे, राष्ट्रीय अध्यक्ष, दगडखाण कामगार परिषद, महाराष्ट्र. आपल्याला अत्यंत खंतनीय आहे की पुण्यासारख्या सुशिक्षित शहरामध्ये असे अमानुष पुरुष सुद्धा फोफावलेले आहेत. ही घटना यापूर्वी इतक्या प्रमाणामध्ये झालेली नव्हती. जरी आम्ही पुरुष असलो तरी आम्ही महिलांना सन्मान, महिलांना आदर्श आणि त्यांचा स्वाभिमान, कारण आम्हाला मुली आहेत, आम्हालाही बायको आहे, आम्हाला बी आई आहे, आम्हालाही भाऊजय आहे. हे भान कुठंतरी पुरुष वर्ग विसरतो आहे आणि ह्या पुरुष वर्गाला सरळ करायचं असेल तर कायद्यामध्ये बदल करून महिलावरती अत्याचार करणाऱ्या पुरुषाला जाहीर चौकामध्ये फाशी दिली पाहिजे. जर हे कायद्यामध्ये नसेल आणि पोलिसांच्या अधिकारात नसेल तर अशा नराधमांना महिलांच्या ताब्यात द्या. त्याचं काय काय कापतील ह्याचा हिशोब लागायचा नाही. पाकिस्तानमध्ये असेल, अरब कंट्रीमध्ये असेल, बाईकडे वाईट नजरेनं बघितलं तर तिची नजर काढतात, हात लावला तर त्याचे हात कापतात आणि तिच्याबरोबर काय गडबड केली तर अखंड उभा आडवा चिरतात. भारत एवढा लोकशाही मोठा गाजवणारा भारत, काय गुरु जगगुरु, आणि त्या जगगुरूच्या त्या देशामध्ये महिलांवरती अत्याचार करता आहेत. याचं भान ह्या देशाचे पंतप्रधान, ह्या देशाचे गृहमंत्री आणि विशेष करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचा एक गृहमंत्री आणि त्या विमेन कमिशनवरती बसणारी ती महिला भगिनी हे काय करतात? त्यांनी तातडीने राजीनामे दिले पाहिजे. पुण्यामध्ये असं होणं म्हणजे लातूर, बीड, बाकीच्या भागामध्ये तरी सहजरित्या होत आहे. महिला केसेस नोंदवत नाहीत भिवून, महिलांची आबरू जाईल म्हणून त्या बिचाऱ्या बाया निमूटपणे सहन करतात. आता ह्या आपल्या निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला आम्ही बजावू इच्छितोय महिलांच्यासाठी असलेला निर्भया फंड असेल किंवा विशाखा प्रकरणामधला निकाल असेल किंवा वर्मा कमिशनचा जो रिपोर्ट आहे किंवा आज तृप्तीताईंनी जो शक्ती रिपोर्ट आहे किंवा शक्तीतील काही याची कठोर अंमलबजावणी नाही सुरू केल्यास तर 50% महाराष्ट्रातल्या महिला रस्त्यावरती उतरतील आणि देसाईसारखी असतील, पल्लवीसारखी असतील, अशा आक्रमक महिला जेव्हा रस्त्यावरती उतरतील त्यावेळेला राजकारणाचे सुद्धा अंगावरती कपडे ठेवणार नाहीत, प्रशासनाला तर सोडणारच नाहीत, पोलीस खात्याला तर गय करणारच नाहीत. याचं भान थोडंसं ठेवायची आज गरज आहे आणि हा संदेश आपण देण्यासाठी आज महिलांची शेतकरी कष्टकरी महिला परिषदेच्या वतीनं आपण आयोजित केलेल्या रॅलीला अत्यंत शेवटच्या क्षणी तृप्ती त्यांना निरोप देखून देखील ते आलेले आहेत आणि आपण सर्व मीडिया बंधू आणि भगिनी या ठिकाणी आला त्याबद्दल मीडियाचं अत्यंत मनपूर्वक मी ऋण व्यक्त करतो, कारण आपणच आहात की आमचा 14 खांब उपेक्षितांचा आवाज. Only and only media can raise it, माध्यम can raise it. त्याबद्दल तुमच्या सर्वांचे सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक ऋण व्यक्त करतो.
धन्यवाद. पुणे शहरामधलं वाढतं गुन्हेगारीकरण त्या संदर्भात तुम्ही मोर्चा काढलेला आहे, स्वारगेटच्या संदर्भात असू द्या किंवा अजून अनेक प्रकारे महाराष्ट्रात अशी हे चालू आहे, काय तुम्ही प्रतिक्रिया व्यक्त करा, काय सांगा?
राज्यात सध्या कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. राज्यातल्या महिला सुरक्षित नाहीत. प्रत्येक तासाला एक गंभीर घटना महिलांच्या बाबतीतली समोर येत आहे आणि आपण बघतोय की 8 मार्च उद्या जागतिक महिला दिन आहे, परंतु जागतिक महिला दिन साजरा कसा करायचा, कारण प्रत्येक महिला जी आहे ती घाबरलेल्या अवस्थेत आहे. पुण्यामध्ये आपण जर बघितलं, जिथं वर्दळीचं ठिकाण आहे, अशा स्वारगेट बस स्थानकामध्ये जो आहे तो दिवसाढवळ्या पहाटेची वेळ होती, परंतु गर्दीचं ठिकाण आहे, अशा ठिकाणी एका पीडितेवर अत्याचार होतो. त्यानंतर आपण बघितलं असेल तर त्या अत्याचार झालेल्या पीडितेलाच बदनाम करण्याचा प्रयत्न होतो. मग अत्याचार केल्यावर जी पीडिता समोर येते, बोलते, तिलाही तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर महिलांकडे मग आत्महत्या करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. आणि म्हणूनच आज या ज्या संतुलन कष्टकरी शेतकरी महिला परिषदेच्या महिला रस्त्यावर का उतरल्या आहेत की यासाठीच की एकतर आम्हाला संरक्षण द्या, आम्ही सुरक्षित नाहीये, आम्ही भयभीत आहोत, आम्हाला जे काही राज्यकर्ते आहेत, गृह मंत्रालय आहे, पोलीस आहेत, पोलिसांचा वचकच जो आहे तो गुन्हेगारांवर नाही आणि म्हणूनच गुन्हेगारांची जी आहे ती ताकद वाढतीये, सारखे वारंवार अत्याचार वाढतायत आणि म्हणूनच आज संदेशच असा आहे की महिला रस्त्यावर उतरल्या आहेत. जर महिला रस्त्यावर उतरल्या तर उद्या स्वसंरक्षणासाठी जे आहे तो कायदा हातात घेऊ शकतात आणि जर उद्या पोलिसांनी जर त्यांना संरक्षण नाही दिलं तर मात्र मग आमच्या महिला आक्रमक होतील, रस्त्यावर उतरतील. कारण आता ही जी काही प्रकरणं येतात त्या प्रकरणांमध्ये फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस जाते, पण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सुद्धा अनेक वर्ष केस चालते आणि मग गुन्हेगारांना तातडीनं शिक्षा न होत नसल्यामुळं जे आहे ते वारंवार गुन्हे वाढत जातात. आणि म्हणूनच जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मला सरकारला हेच आवाहन करायचं आहे की शक्ती कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा. महिलांच्या बाबतीत कायदे आहेत पण त्याची कायदा जो आहे तो त्याची अंमलबजावणी पोलिसांकडून होत नाही. महिला तक्रार द्यायला गेली तर तिच्याकडेच वेगळ्या नजरेनं बघितलं जातं. अनेक असे महिला अत्याचाराच्या संदर्भातले ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा जे आहे ते सक्षम किंवा खंबीर होणं गरजेचं आहे, महिलांना आधार देणं गरजेचं आहे आणि त्यांचं संरक्षण करणं गरजेचं आहे. तुम्ही जर त्यांना सुरक्षितच नाही ठेवलं तर त्या जाणार कुठे? त्यामुळे महिला सुरक्षित होणं गरजेचं आहे आणि म्हणूनच आज महिलांचा आवाज जो आहे तो रस्त्यावर उतरलाय.
पुणे शहराचे आयुक्त ही कायदा व्यवस्था सांभाळण्यात अयशस्वी झाली असं वाटतं का?
पुणे शहराचे पोलीस आयुक्त असतील किंवा राज्याचं गृह खातं असेल, निश्चितच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी अयशस्वी ठरलेत. कारण आपण बघतोय की गेले 2-2.5 महिने झालं जे काही वातावरण आहे, मग ते बीडचं प्रकरण असेल किंवा परवा स्वारगेटचं प्रकरण असेल, अनेक शिरूरचं प्रकरण असेल, बरीच अशी प्रकरणं समोर येत आहेत की ज्याच्यामध्ये लवकरात लवकर गुन्हे दाखल होत नाहीत. गुन्हे दाखल झाले तरी राजकीय हस्तक्षेपामुळे आरोपींना अटक होत नाही. बरीच कलमं उशिरा जी आहे ती जनतेनं आक्रोश केल्यावर लागतात. त्यामुळे मला वाटतंय की निश्चितच गृह खात्याचं हे अपयश आहे.
महिला आयोगाचे जे अध्यक्ष आहेत ते म्हणतात की पुण्याला बदनाम केलं जातं या प्रकरणात, त्यावर.
महिला आयोगाच्या अध्यक्षांनी महिलांच्या संरक्षणासाठी आणि सक्षमीकरणासाठी काम करावं. निश्चितच महिला, त्यांनी परवा सांगितलं की महिलांनी अनोळखी लोकांवर विश्वास ठेवू नये. आमच्या महिला कुठल्याही अनोळखी लोकांवर विश्वास ठेवत नाहीत, परंतु अनोळखी व्यक्तीनं जर असा काही अत्याचार केला तर महिला आयोगाने महिलांना आधार देणं गरजेचं आहे, जे पुण्याच्या प्रकरणात आम्हाला दिसलं नाही. त्यामुळे मग महिला आयोग जर आधार देऊ शकत नसेल तर त्यांनी जे आहे तर त्यांना खुर्ची सांभाळता येत नसेल तर त्यांनी स्वतःहून बाजूला यावं. कोणीतरी म्हणतंय की पुणे बदनाम होतंय, बदनाम कशामुळे होईल? स्वारगेट बस स्थानक पुण्यात आहे, शिरूर तालुक्यात घडलेला प्रकार हा पुणे जिल्ह्यात आहे. मग पुण्यामध्ये आंदोलनं होतात, पुण्यातले पोलीस जे आहेत ते आरोपींना शोधायला जातात. पुणे बदनाम होऊ नये यासाठी सगळे रस्त्यावर उतरतात. त्यामुळे राजकारण बाजूला ठेवा आणि महिला सुरक्षिततेसाठी सगळ्यांनी पक्ष वगैरे विसरून जे आहे ते एकत्र लढलं पाहिजे.
गृह मंत्रालय किंवा पोलीस प्रशासन यांचं अपयश तर किंवा त्यांची त्या बाबतीत बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळी गोष्ट आपण ठेवूया. पण मला हे विचारायचं आहे की गुन्हेगारांच्या मनात कायद्याचा धाक राहिला नाही का? ते उठसूट असे गुन्हे करतायत, याच्या मागचं काय कारण असावं?
गुन्हेगारांवर जो आहे तो अजिबात धाक राहिलेला नाहीये. मी मगाशी जसं सांगितलं की प्रकरणं लवकर मार्गी लागत नाहीत. काही प्रकरणांमध्ये जे आहे ते आरोपी जे आहेत ते निर्दोष सुटतात. आपण कोपर्डी प्रकरणात बघितलं असेल, लाखो लोक रस्त्यावर उतरले हो, अजून कुठलाही निकाल नाही. कुठल्या आरोपीला फासावर लटकवलं गेलं. 2016चं प्रकरण आहे. 2012ला जेव्हा निर्भया हत्याकांड दिल्लीमध्ये घडलं त्याचा निकाल 2019-20ला फास्ट ट्रॅक कोर्टात आला. आणि मग ही प्रकरणं कधी मार्गी लागणार? आणि म्हणूनच मग प्रकरण लवकर निकालात लागत नाहीत आणि पोलिसांचा धाक नसल्यामुळं गुन्हेगार वारंवार अशा पद्धतीचं कृत्य करतायत. आपण जर बघतोय सध्या अल्पवयीन मुली सुद्धा सुरक्षित नाहीयेत, अल्पवयीन मुलींवर सुद्धा जे आहे ते अत्याचाराचं प्रमाण वाढतंय. त्यामुळं गृह मंत्रालयाने तातडीनं महिला सुरक्षिततेसाठी पोलिसांना कडक आदेश देणं गरजेचं आहे आणि कायद्याची अंमलबजावणी करायला सांगणं गरजेचं आहे.
आता आपण म्हटलात की पोलीस त्यांचं व्यवस्थित काम त्यांच्याकडनं होत नाही वगैरे, या संदर्भात आपण बोला, पण त्यांना मागे खेचणारे राजकारणीच लोक आहेत का, आपल्याला काय वाटतं?
पोलिसांना सरकार जे आहे ते भरमसाठ पगार देतं, आपण बघतो. राजकारण्यांचं पोलिसांनी ऐकण्याची काहीच गरज नाहीये. तुम्हाला सत्यमेव जयते म्हणून सांगितलं जातं, तुम्हाला कुठलीही जात, धर्म, पक्ष याच्या पलीकडे काम करून जे आहे तो सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ती वर्दी आहे. आणि तिथं मग तुम्ही राजकारण्यांचा हस्तक्षेप कशाला स्वीकारता? एखादा राजकारणी काही सांगेल, जी सत्य बाजू आहे ती धरा, त्या संदर्भात गुन्हे दाखल करा, त्या संदर्भात जे आहे ती योग्य बाजू मांडा. निश्चितच सगळे जे कोणी पीडित, मग तो पुरुष असेल महिला असेल, त्यांना न्याय मिळेल. पण आता असं दिसतंय की आपल्या बदल्या योग्य ठिकाणी झाल्या पाहिजेत, आपल्याला पाहिजे ते पोलीस स्टेशन मिळाले पाहिजे. म्हणून जर राजकारण्यांची चाकरी करणारे पोलीस असले तर मात्र महिलांना न्याय मिळणार नाही.
आता आपण पुण्यामध्ये पाहतोय की पुणा खूप सुंदर, शिक्षणाचा माहेरघर, खूप मोठे मोठे ITI, world trade centre आणि तिथे महिलांना जॉब, हे सगळे बघता बघता दुसरी बाजूने काय पाहतोय की महिलांवर अन्याय, अत्याचार, बलात्कार, लहान लहान मुलींना बसमध्ये, आमच्या आजीयांना जिथे दिसतात तिथे धरतात. ह्या पुण्याचं काय करायचं? मुली शिक्षणाचा मार्ग असल्यामुळे बाहेरून शिक्षण घेण्यासाठी येत आहेत, कधी त्यांना उशीर होत आहे, संध्याकाळी ते घराच्या बाहेर पडू शकत नाही. आज आमची पहिली मागणी आहे की प्रत्येक पुरुषाने 6च्या नंतर घरातून बाहेर पडायचे नाही,
हो, महिला रात्रभर बाहेर असली तरी चालेल, तिला संरक्षण भेटलेच पाहिजे.
फक्त महिलाने बाहेर पडलं पाहिजे. ज्याने अत्याचार करणार आहे त्याने घराच्या आत बसायचं आणि फक्त महिलाने बिंदास फिरायचं आणि त्यांचे काम करायचं.
म्हणजे चिमुकल्या मुलीपासून तर म्हाताऱ्या आजीपर्यंत त्यांच्यावर अत्याचार केले जातात, त्यांच्यावर बलात्कार केले जातात. ही अतिशय म्हणजे निर्लज्जास्पद गोष्ट आहे आणि हे सगळे अन्याय थांबले पाहिजेत, महिलांना न्याय मिळाला पाहिजे. बैलपोळ्यासारखं सजवून एकच दिवस महिला दिन साजरा करण्यापेक्षा आमच्यावर होणाऱ्या अत्याचारांना न्याय द्या, त्या महिलांवर अत्याचार होतात आहेत त्यांना फाशी द्या, त्वरित शिक्षा झाली पाहिजे, उगाचच ते लिचपत पडलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे त्वरित शिक्षा ही महिला लोकांना झाली पाहिजे. जे काही महिलांवर अत्याचार करतात त्याला तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करता, आपण जिजाऊंच्या लेकी म्हणवता किंवा छत्रपतींनी आपल्याला परत स्त्रीला सन्मानित केलेलं आहे, त्या जर स्वराज्यामध्ये असे जर महिलांवर अत्याचार होत असतील तर अशा नराधमांना फाशी दिली पाहिजे. भर चौकात त्यांचे हातपाय तोडून त्यांना जीवित ठेवून शेवटच्या मरणापर्यंत, शेवटचा त्यांचा जीव जास्तोपर्यंत तडपवलं पाहिजे. अशा प्रकारच्या शिक्षा या ठिकाणी दिल्या गेल्या पाहिजेत. मला असं वाटतं सरकार जर आपल्या लाडक्या बहिणी म्हणतं आणि लाडक्या बहिणींची जर सुरक्षा जर त्यांना करता येत नसेल तर तुमच्या 1,500ची आम्हाला भीक नको, आम्हाला न्याय द्या, अशा प्रकारच्या मागण्या मी तमाम कष्टकरी महिला संतुलन संस्था आणि वाघोली महिला विकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगते. आत्ता आम्ही प्रत्येक ठिकाणी निवेदन देण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही विधान भवनावर पण गेलो होतो, collector.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.